पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे की राज्यामध्ये खूप ठिकाणी म्हणजे कुठं अतिमुसळधार पाऊस पडायला, पुण्याकरता हाहाकार माचवला. तर आता म्हणजे आता राज्यात पाऊस कुठं नेमका पडणार? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यात दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आज 26-27चा मुक्काम राज्यात वरुण राजाचा उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे राहणार आहे. तर ह्या 2 दिवस आता तुम्ही उद्याच्याला लगेच लक्षात येईल की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई, इगतपुरी या भागाकडे आता म्हणजे आजपासून म्हणजे 26-27चा पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 26-27 आजचा मुक्काम वरुण राजाचा पूर्व विदर्भात देखील आहे आणि पश्चिम विदर्भात देखील, म्हणजे पूर्व विदर्भात 6 जिल्ह्यात देखील मुक्काम आहे, पश्चिम विदर्भातल्या 5 जिल्ह्यात देखील मुक्काम आहे आणि मराठवाडा आणि इतर भागामध्ये रिमझिम पाऊस पडन, म्हणजे एक एक दोन दोन तासाला लगेच उघडून लगेच सरी येत राहतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकदम पाऊस उघडणार नाही म्हणून हा अंदाज घ्यायचा. पण आजचा वरुण राजाचा मुक्काम पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 26 तारखेपासून तर 2 ऑगस्टपर्यंत हे असा पाऊस दररोज 2-2 दिवस वेगवेगळ्या विभागामध्ये जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतीची कामे जशी वेळ भेटेल तशी.